उद्या सगळ्यांना सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज कुठं आलेले आहे ओळखा पाहू, कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंट करून. तर मी आलेले आहे पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाईला आणि आम्ही सोबत रिक्षामध्ये साहेबांनी घेऊन आलो होतं आहोंनी आम्हाला. आणि तुम्ही बघू शकताय मी दगडूशेठचं छान असं दर्शन घेतलं आणि पाऊस येत होतो, खूप मस्त असं वातावरण होतं. तर रिक्षातूनच दर्शन घेतलं, उतरून घेतलेलं नाही. सोबत सासूबाई होते, मुलं होते आणि आम्ही दोघं होतो. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं पावसाचं वातावरण आणि खूप गर्दी होती गणपतीला. छान वाटलं, दर्शन झालं लांबून तर का होईना. खूप दिवसातनं लोक लांबून येऊन दगडूशेठचं गणपती घेते दर्शन घेतात, पण आम्हाला जवळ असून जायला होत नाही. कमीत कमी वर्षातनं एक दोनदाच होतं, लोक लांबनं येऊन घेतात. पण बघू शकताय तुम्ही मस्त छान असं दर्शन झालेलं आहे आपल्या गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. तर चांगल्या कामाची सुरुवात चांगल्या गोष्टीपासूनच झाली पाहिजे, म्हणून आज साहेबांनी मला दगडूशेठ गणपतीला नेलं होतं. तर चला बघूया आज काय सरप्राईज देणार होते. तर इथं खूप मोठं असं सरप्राईज आणलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघू शकताय. तर वटपौर्णिमा स्पेशल गिफ्ट आहे हे आहोंकडनं. तर आधी टेन्शन आलं होतं की काय आणलं आहे, नंतर त्या पिशवीवरचं नाव वाचलं, म्हटलं नक्कीच आपल्याला काहीतरी दिलेलं आहे. तर ओळखा पाहू तुम्ही काय दिलेलं असेल मला गिफ्ट वटपौर्णिमा स्पेशल. म्हणतात ना आहोंची साथ असेल तर काय पण करू शकतो आपण, आणि तसंच आहे. माझ्या प्रत्येक स्वप्नात सुखदुःखात आहो नेहमी पाठीशी राहते आणि देवा अशीच साथ राहू दे त्यांची मला, जन्मोजन्मी हाच नवरा भेटू दे. वटपौर्णिमेचा व्हिडिओ काही काढता आलेला नाही, कारण आपलं वटपौर्णिमेला व्हिडिओ काढायचा होता, पण आपला मोबाईल खराब झाला होता, त्यामुळं राहिलं होतं. आणि मला बरेच जणांनी कंप्लेंट के म्हणजे हे केलं होतं, कमेंट केली होती की तुमचा कॅमेरा खूप ब्लर येतो आहे किंवा फोटो क्लिअर येत नाही किंवा व्हिडिओ क्लिअर येत नाही. तर मग आता त्यासाठी खूप मस्त असं गिफ्ट दिलेलं आहे साहेबांनी की माझा कॅमेरा पण क्लिअर येईल आणि व्हिडिओ पण क्लिअर येतील आणि ब्लर येणार नाही, कमेंट येणार नाही मला. आता तुम्ही बघू शकताय कोणत्या कंपनीचा दिलेला आहे गिफ्ट मोबाईल साहेबांनी. माझ्यापेक्षा जास्त तेच एकदम असं उत्सुकत होते की काय गिफ्ट खोलण्यासाठी, आणि त्यांना माझ्या चेहऱ्यावरचं स्माईल बघायची होती. तर बघू शकताय ह्या कंपनीचा मोबाईल मला साहेबांनी गिफ्ट केलं आहे, विवो फिफ्टी एचा ईचा. तर कॅमेरा खूप छान, खूप क्लिअर आहे. आणि हे ज्याच्यामुळं शक्य झालं आहे त्याला पहिले thank you म्हणू, कारण त्यांनी मनावर घेतलं म्हणून साहेब जर थोडंसं तयार झाले. घ्यायचंच होता मोबाईल पण पटकन तयार झाले लवकरात लवकर. तर मुलीच्या वडिलानंतर काळजी, म्हणजे ज्या मुलीच्या वडिलानंतर जो काळजी घेणारा असतो तो म्हणजे आपला नवरा. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण हा व्हिडिओ सा कसा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय, श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओ.